नमस्कार, आजच्या मिनी व्लॉगला मी सुरुवात करते आहे. घरातली ही कामं तर तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतच आहेत, पण सोबतच मला काय वाटतं तेही सांगते. सुरुवातीला ज्यावेळेला आपण इतरांना ह्या गोष्टी करत असताना जेव्हा आपण पाहतो, त्यावेळेला आपल्याला वाटायला लागतं की खरंच या गोष्टी खूप किचकट आहे, वेळ खाऊ आहेत, त्रास देणारे आहेत आणि आपण त्यातून खरं तर बाहेर पळायचा प्रयत्न करतो. पण कळत नकळतपणे आपण इतक्या त्या हळूहळू त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व व्हायला लागतो. म्हणजे आपल्याला स्वयंपाक कधी येत नसतो, तर आपण हाताला चटके सोसून आपण आपल्या स्वतःला एक तयार करून आपण इतरांसाठी जेवण बनवत असतो. आपल्याला वाटतं मुलांना सांभाळणं खरंच किती किचकट आणि वेळखाऊ काम आहे, पण आपल्यालाच कळत नाही की आपली मुलं झाल्याच्यानंतर आपण त्यांना कशा प्रकारे हँडल करतो, कसे त्यांच्या जवळ जातो आणि कितीतरी वेळ आपण त्यांच्यासोबत घालवत असतो की जे काम आपल्याला पूर्वी लग्नाच्या आधी त्या गोष्टी किचकट वाटायच्या. म्हणजे आपण इतके त्या गोष्टीमध्ये रममाण व्हायला लागतो, कारण ह्या गोष्टी आपल्याशी खूप रिलेटेड असतात. आता याचा अर्थ असा नाही की आपण फक्त याच गोष्टीमध्ये रममाण होऊन राहायचं आहे, तर ह्याच्यासोबत आपण स्वतःकडेही लक्ष देऊन सोबत सोबत ह्या जबाबदाऱ्याही पार पाडायच्या आहे. फक्त एकाच ठिकाणी फोकस न करता दोन्ही गोष्टी आपल्याला बॅलन्स करता आल्या पाहिजे, तरच जीवनात मजा येते. बाय.